अरे बापरे, फार चोरासारखं का आलंय रे.
मॉलमध्ये आली आणि काय बोलती ते तर कळलं पाहिजे.
आम्हाला केएफसी ला जायचंय आधी. केएफसी. किती हजाराचा गॉगल आवडला?
बारा.
बारा हजार. तुला एकटीला बसवून तू म्हण मी तिकडं एकटी आणि इकडं पण एकटी.
मी एकटीला सोडून गेले.
Hi guys, welcome to my channel. So आम्ही चाललो आहे फिरायला. कुठं जातोय हे बघण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायला लागेल. आणि माझ्या नवऱ्याला किती हजार रुपयाचा गॉगल आवडला आहे, किती रुपये खर्च केलेत खाण्यासाठी आणि कुठे फिरायला गेलो आहे हे तुम्हाला बघायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दोन वेळा सांगितलं ना, बघा. डबल खुशी आहे कारण माझी बहीण पण माझ्यासोबत येते आणि तिलाच फिरायचं होतं म्हणून प्लॅन केलं आहे आणि त्यात माझे व्हिडिओ पण काढून होतात. सो रील खूप इम्पॉर्टंट आहे, तर व्हिडिओ पण काढून होतील. आणि फिरायला मस्त खूप दिवसाने, खूप वर्षाने आम्ही बाहेर फिरायला चाललो आहे. जवळच आहे पण चाललो आहे दोघं मिळून आणि आरती पण सोबत आहे. तर काय मज्जा मस्ती करतोय, धमाल करतोय, काय गावठीपणा करते मी तिथे जाऊन नक्की बघा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या. माझा नवरा किती चिकना चिकना दिसतोय. ओय ओय उमऱ्या चिकना दिसतोय म्हणते ना.
काय? हा, राहू दे.
तुम्हाला घ्यायच्या नादात माझं फक्त अर्ध गुंडी येते माहितीये का?
या आपण कियाला हात घालायला पाहिजे.
हा, कियाला हात घालताय. असं कोणाला पण हात नसतो घालायचा, घ्यायची असते रे. <laughs> आधी मी लय जाड दिसते.
गाडच.
अबे हे बघ ना, फार गोल मोलू.
हा, गाड.
शी, म्हणूनच मूड गेलाय माझा आता.
गवर काढू लाग.
जा. तर गाईज, ही आमची मॅग्नेट आहे, मॅग्नाईट आहे आणि ही किया आहे. तर आमची फेवरेट कियाच होती, बट नंतर आम्ही मॅग्नाईट बघितली, आम्हाला मॅग्नाईट आवडली. आणि आता माझा नवरा म्हणतोय कियालाच हात घालायला पाहिजे आता.
गोल्डन वाटते ना उडते कलर असल्यामुळे.
हा जिपरे केस बघा त्याच्या तोंडावर कसे येतात ते, म्हणून जिपरे म्हणले. <laughs> मी स्ट्रेटनिंग केली मी.
हा बघ.
आहेत का सँडल? दोन दोन आहेत. वा वा वा. मी स्ट्रेटनिंग केली मी,
उपकारच केली.
उपकारच केले. पुढं बसती का काय?
अरे झोपेतून उठून आला काय तू?
अरे माझं तोंड बघ ना कसं सुकलंय, काय माहिती का?
सुकलेल्या वांग्यासारखं दिसत.
हा, माझा मूडच पार हे झालाय, फ्लॉप काय फ्लॉपच म्हणते, ऑफ झालाय. अरे लय सुकलोय, काय माहिती कशी काय सुकले, असं वांग्यासारखं झालंय.
तुला कोण काय बोललं का?
नाही, कोणच काय बोललं नाही.
तू घरातली कामं केली म्हणून चुकला का?
<laughs> काम केलेत म्हणूनच झाले असं ना ग, काय माहिती.
तुला करायलाच नव्हती सांगितली ना
गपोली तू येणार म्हंटल, तू येणार म्हंटले हो कसं असतंय. तर गाईज माझी बहीण आली मस्त नटून थटून.
चल बसू दे मला.
हा बस. <laughs> तर माझी बहीण आली आहे, आता आम्ही जातोय मॉलमध्ये फिरायला.
अरे
काय ग बाई
हा काय नाही, मी काय म्हणू राहिले,
काय? हम्म म्हण ना.
गाडीचे मालक कुठे गेले?
पाणी आणायला ग. आम्ही एका गाण्याची प्रॅक्टिस करत आलोय, बार घसा कोरडा पडला. ये ग ये ये मैना.
इथून घेतलं असतं ना भैयाच्या इथनं मग.
ते कुठे गेले? हिरा करा मग तिचे तो पण <laughs> कुठे गेलंय?
हो, तो कुठे गेलता माहितीये का? तो तिकडनं आलाय.
जवळून लांब गेलं काय?
हो, टपरी ते.
हा ओके. <laughs> बरं दिसतोय रे तू मारवाला शायनिंग.
हा मग भारीच आहे.
माझ्या बहिणीला ट्रेडिशनल कपडे आवडतात, मला वेस्टर्न कपडे आवडतात. आमच्या दोघींची चॉईस चॉईस वेगवेगळी आहे.
वेगवेगळी.
<laughs> तर गाईज आम्ही पोहोचलोय the millennium मॉलच्या इथे. आता कुठे कावळे लावले तिथे? हा कसलं भारी रे काळ्या, तू म्हणत होता ते खरंच आहे की.
हा हा
तर गाईज आम्ही पोहोचलोय मॉलमध्ये. हिलाच यायचं होतं, हिनेच सांगितलं.
असं बर.
असंच आहे ते, पण छान आहे जे काय आहे ते.
पार्किंग डाऊन साईडला ना? नॉर्मल पार्किंग खाली आहे. इथं वेलेट पार्किंग. ते आत्ताच वाजायला लागले ते काय
बसवलेली <laughs> पडायचं खाली. येस बाई. तनिष्क बरं ज्वेलरी पण इथे.
हो.
वा मला बर बाबू. गरीब लोक रे देवा. किती हजाराचा गॉगल आवडला? <laughs> बारा हजाराचा.
बारा
<laughs> हा छान आहे आधी, मस्त आहे.
भारी दिसतंय.
धर बाबा, अकरा हजार रुपये फिरून द्यायला लागतील.
हो ना.
<laughs> छान दिसतोय. घ्यायचा का?
ऑनलाईन रेबनच्या शॉपवर मागवीन मी डिस्काउंट मध्ये.
काय बोलताय? मग फोटो काढून ठेवायचा ना त्याचा.
अलाउड नाही.
हा काय कळेल बरं का मला.
ए काळे काळे, आता तू गाण्यावरती व्हिडिओ बनवली ना पिंजरा बनाया सोने का, चल तुला पिंजरा दाखवतो सोन्याचा.
अरे आम्ही वॉचच्या डिझाईन बघतोय.
अरे पहिला पिंजरा बघ सोन्याचा, हे बघ, तो माग पिंजरा बघ, आहे की नाही पिंजरा?
त्यांना वाटलं लय वेळा म्हणतीये पिंजरा सोन्याचा, चला दाखवू.
हा चल. अय, नायकाचं आहे बघती का इथं लिपस्टिक? बघ जा.
ए एक मी आहे त्याच्यातली, एक आरती आहे.
नीट दोन पायावर उभा राहायला जमतंय का बघ.
हा
नीट दोन पायावर उभा राहायला जमतंय का बघ तुला. एका पायावर एक मी आहे. हा,
आम्हाला पाणीपुरी खायची,
मॉलमध्ये आली आणि काय बोलती ते तर कळलं पाहिजे.
आम्हाला केएफसी ला जायचंय आधी. केएफसी
तो व्ह्यू बघ मागचा कसला भारी आहे.
झुडिओ नाहीये.
अरे व्ह्यू बघ.
हा एवढं चांगलं चांगलं लोकेशन सोडतंय व्हिडिओ काढायला.
काढ की मग.
काय आधी म्हणतोय की इथून पायऱ्या चढताना म्हणायचं मी नाही मी नाही, मग मी तुला पाठपोळी घेतो आणि ना मग तुला चालत घेऊन येतो वरती <laughs> आणि त्याला म्युझिक टाकू, चालेल का?
लोक बघतात ते.
लोकांचं. तर गाईज आम्ही आलोय केएफसी मध्ये आणि ऑनलाईन सिस्टीम आहे यांची. बापरे, कॅन्सल ऑर्डर कशाला करताय? रिमूव्ह पण करता येईल ना?
हा.
ऑर्डर द्यायची आहे केएफसी मध्ये, आम्ही तीच देतोय. बराच वेळ झालं ट्राय मारतोय काय करायचं काय करायचं. फायनली अकराशे एक्क्याऐंशी रुपयाची बकेट चूज केली माझ्या नवऱ्याने. मागे माणसं उभे राहिले ते पुरता लवकर. हा हो, बकेट मध्ये होत नाही का?
एक हा.
K F C K F C.
बोलवतात ते.
हा काय
हा.
ऑर्डर देतोय तोपर्यंत माझी बहीण इथे टाइमपास करत बसलीये. तर आपण विचारू तिला, कसं वाटलं तुला एकटीला बसून?
मला एकटीला सोडून गेले.
<laughs> तू म्हण मी तिकडं एकटी आणि इकडं पण एकटी. <laughs> अरे ऑनलाईन ऑर्डर देत होतो किती वेळची. दो हा दोन बर्गर माग घेतलेत आणि एक ती चिकन ची ती बकेट घेतली.
झाली का?
बघ आता खाऊन तुला आवडतंय नाही आवडते. <laughs> Baby is coming on the way. बाई ड्रिंक. अरे बापरे, फार चोरासारखं का आलंय रे. <laughs> त्यांना म्हणा पैसे कमी करा, त्याच्यामध्ये कोल्ड्रिंक नाही येत.
कोल्ड्रिंक दिली नाही, कोल्ड्रिंकचे पैसे घेतले त्यांनी.
मग तुम्ही बोलले नाही का त्यांना?
हा, काय बोलायचं?
बोलले नाहीत? कोल्ड्रिंक पाहिजे ना, दुसरीकडनं घेतली असती पटकन. हे नाही जाणार तसं आपल्याला.
तिथनं घेऊन येतो.
लेट होतंय तुम्हाला जॉबला जायला. बाई भूक लागली याला. <laughs> किती रुपयाला?
एकशे सव्वीस. ग्लास तो हे आहे.
हो का?
हा, अरे हा, गळतोय तो ग्लास, त्यामुळे त्यांनी दुसरा देतोय. चलो.
सांडवायला नको, मी तर मध्येच सांग.
सा माग बघ, माग बघ.
तर गाईज आम्ही बरंच काय काय घेतलेलं आहे खायला. हे आमचे आहे पेरी पेरी चिकन. ओके हा, अं, याच्यात काय आहे?
मला बर्गर.
बर्गर आहे.
नाही.
दोन सेपरेट बर्गर कसे काय असं का पॅक केला मग?
हा, बर्गर आहे.
तर याच्यामध्ये आहे हा बर्गर, इकडे पण वेगळा बर्गर आहे, जम्बो आहे वाटतं हा.
काय माहिती, ते काहीतरी वेगळं. इकडे पण बर्गर. मला काय माहित.
फ्रेंच फ्राईज, फ्राईजच आहे त्याच्यामध्ये पण. आणि आपलं हे आहे स्प्राईट. आणि आता आपण करूया भोजन. चला. हे अरे चिकन पॉपकॉर्न आहेत.
ती प्राइस दिले त्यांनी.
काय चिकन पॉपकॉर्न आहेत.
हे का?
हा तुला आवडतात ना पॉपकॉर्न?
प्राइस प्राइस किती दिले त्यांनी?
काय बाई प्राईस जास्त दिलेत ना? खावा. गाईज झालंय खाऊन, पेट वासा फुगलाय टम. काय सांगू तुम्हाला, पोट भरलंय तरी खातीयच खातीयच खातीयच, इतकं खातीये मी आजकाल, इतकं खातीये, कंट्रोलच नाही माझ्या खाण्यावर. आणि एखाद दिवशी बंद होते खायची का, दोन तीन दिवस खातच नाही, भूकच लागत नाही. हा गायसारखं रवंत करते का काय काय माहिती.
झोपते काय इथंच आता?
लय खाल्लंय, लय खाल्लंय.
हा, हम्म, लय खाल्लंय.
लय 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 खाल्लंय. तर मंडळी, झालाय आमचा मॉल फिरून.
केस नीट कर पहिला.
सो गाईज, आमचा मॉल फिरून झालाय, म्हणजे पूर्ण नाही फिरलो आम्ही, अर्धवट फिरलोय. माझ्या नवऱ्याला ऑफिसला जायचंय, सॉरी कामाला बसायचंय. तर अं, आता आम्ही जाणार आहोत घरी. घरी जाऊन आम्ही लय इंटरेस्टिंग मस्त ब्लॉग बनवणार आहे. तो पुढच्या पार्टमध्ये येईल. पुढचा ब्लॉग असेल तो खूप भारी असेल. आम्ही मस्त रेसिपी बनवणार आहे, आता नाही सांगणार. तर कसा वाटला हा ब्लॉग तुम्हाला नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि खूप सारं प्रेम द्या. बाय.